फायनल साकेत यादव पुणे शहर रेड कॉस्ट्युम, शशिकांत बोंगार्डे कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम चालू कुस्तीनंतर.
आहे का नाही? काय नाही, शांत. हात ना ठेवायचा काकतला आहे.
तुषार गारे नाशिक, निळा कास्टोम
हा हात काढून घ्यायचा, बोट लावून.
तुषार गारे.
हा बरोबर आहे. सर सर अप पॉइंट हा ए हात फिरवाचात. हा शाबास, काहीच नाही, एकदम शांत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओम वाघ अहमदनगर, विशाल सर्वसे सोलापूर ब्रॉन्झ पदकाची कमाई केलेली आहे.
काकत हात ठेवायचा फक्त, काकत हात, एक हात काकत, हात काढून घ्या. एक हात काकत, हात काढून घ्या ते. हा ए कुठं सांगितलं हात काढून घ्यायचा.
तुषार गारे नाशिक,
हा बरोबर आहे. हा हात ना हात, हात ना हात तुमचा आहे, गडबड नको.
लाल कास्टोम निनाद बडरे सांगली.
हा बरोबर आहे. Red passive sir, red passive. हा बरोबर आहे. हा बसवा
आरकिले सर.
एक पक्का
तुषार गारे आणि निनाद बडरे, निनाद बडरे सांगली.
सर आप सर
चालू करा सर कुस्ती. आणि फायनल कुस्ती आकाश गड्डे लातूर आणि रणजित पाटील कोल्हापूर, 57 किलो फायनल.
एक पक्का वाजतात. हा हा बरोबर आहे. ए ग्रीप कशा सोडतायत? ए तसलं काय नको, बारंदा जाते. ग्रीप खाली घ्या. ए पक्का एक आहे, ग्रीप खाली घे की. शांत, काय नाही, काय नाही, एकदम शांत. बरोबर आहे. हात ना ठेवायचा फक्त.
97 किलो नंतर आकडा क्रमांक 3 59 किलो महिला साक्षी पाटील सांगली रेड कॉस्ट्युम, आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा blue costume, Srushti Bhosale Kolhapur red costume, Kalyani Gadekar Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्युम.
हा शाबास शाबास. ए सरळ सरळ सरळ, काय नाही काय नाही काहीच नाही. हा बरोबर आहे. हात काढून घ्यायचा, हात काढून. हा शाबास, बरोबर आहे. हात ना ठेवायचा.
97 किलो नंतर या दोन कुस्त्या होतील.
रेड पॅसिव्ह, हात ना ठेवायचा, बरोबर आहे. हात ना तुमचा पाहिजे, हात काढून घ्या ते. रेड पॅसिव्ह, ए हात ना ठेवायचा. हा काय करत नाही. हा हात ना हात काकत आहे, काकत हात घाला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निनाद बडरे सांगली ब्रॉन्झ पदक.
रेड पॅसिव्ह, हात ना हात काकत हात घाल की. ए काकत हात, हात काढून घ्या ते.
आणि 57 किलो फायनल
काकत हात घाला की. ए वाजतात काकत हात घाला. हा बरोबर आहे. रेड पॅसिव, रेड पॅसिव.
आरकिले सर आत या मॅडम.
ए काकत हात. काय नाही काय नाही, बरोबर आहे. हा हात ना हात ठेवायचा. हा रेड पॅसिव. हा पुढे चालत राहा फक्त. ए काकत हात काय करताय? काकत हात घाला की. काय नाही काय नाही, बरोबर आहे. चला हात ना ठेवायचा फक्त, हात ना ठेवायचा, काहीच करत नाही. हात ना ठेवायचा, हात काढून घ्या.
वसंत पाटील सर.
ए हात ना ठेवा फक्त तुम्ही, हात ना ठेवायचा. हा बरोबर आहे. ए हात काढून घेतोय ते. शांत. काय नाही, बरोबर आहे.
आकाश गड्डे लातूर आणि रणजित पाटील कोल्हापूर 57 किलो फायनल.
हा 5 सेकंद. हा बरोबर आहे. हा बरोबर आहे, बरोबर आहे. काय नाही,
57 किलो नंतर 70 किलो पहिली ब्रॉन्झ कुस्ती गणेश शेटे अहमदनगर, अनुप पाटील कोल्हापूर.
77 किलो ग्रुप फायनल कुस्ती. नितीन कांबळे लाल कास्टून, सुशांत पालवे ब्ल्यू कास्टून. या कुस्तीनंतर लगेच आपण मॅटेवर येतील.
सांगतोय तर. काय नाही काय नाही, हात ना ठेवायचा फक्त.
उजवा उजवा त्याच्या बगलत बगलत भरायचा.
हा हा हात ना हात काढून घ्या.
काढून घ्यायचं सांगितलं. हा हा,
हा बरोबर आहे. ये ए हात काढून घे.
हात काढून घे विष्णू, हात काढून घे विष्णू.
हा बरोबर आहे. रेड पॅसिव, रेड पॅसिव sir.
बरोबर आहे.
हा काय नाही काय नाही, जोला मारा साईडला फक्त. हा बरोबर आहे. हा हे पाहिजे. झालं बरोबर आहे. जमलं ते, जमलं ते. काकत हात ठेवा फक्त. ए डोकं वर का रे. हा हात ना ठेवायचा फक्त.
ये ये ही चालायचं पुढे चालायचं.
बरोबर आहे. रेड पॅसिव.
Red finger.
ए वस्ताद हातला ठेवा. हा बरोबर आहे. हा हे पाहिजे. रेड पॅसिव. हा बरोबर आहे. काय नाही, red finger.
Red
हा बरोबर आहे. चला ए वस्ताद खाली बसवा.
एक जिजारी बनती आहे.
एक पक्का एकच.
भारंडाच्या पोषणला वरी उचलायचं पण.
ए ग्रीप खाली कर कमरेला.
ग्रीप कमरा लागे. ए आत काय नको रे, खाली खाली आहे.
नको नको. हा, खाली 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 घे, खाली घे कमरा. हा, आणि पक्क्या जात नाही की उचलून जरा लिफ्ट करून.
हा बरोबर आहे. आता बा गेला. ए खांद्याचा खांद्याचा पुस ते यार माहित.
ए यार, इथं नाही जात.
ए
कमरेला रेडला, रेडला वॉर्निंग सर, रेडला वॉर्निंग.
ओपनला सर, वॉर्निंग.
ग्राउंड बसवा, ओपन राहत नाही रेड.
ग्राउंडला ग्राउंडला पॉइंट सर. बसतात हात ना ठेवायचा काय नाही. हा बरोबर आहे.
ए मागे नाही सरकायचं.
आतलं फिरायचं फक्त गोल.
ए विष्णू, मागे नाही सरकायचं, बरोबर. आतला आतला हात तिथून काढून घ्यायचा, तू हात काढून घ्यायचा.
जमलाय ते.
आणि 57
हा
एक मिनिट राहिलाय फक्त, एक मिनिट काहीच नाही.
किलो सुवर्ण पदक
हात काढून घे. हा
हा, ये
रणजित पाटील
बरोबर आहे.
ये तिकडला तिकडला बी काढून बघल्यातला घ्यायचा.
कोल्हापूर जिल्हा प्रथम क्रमांक आणि आकाश गड्डे
हात तुला इकडून चला जरा. हा चलो
ए बरोबर आहे. हा
लातूर द्वितीय क्रमांक 57 किलो.
हात नाही ती अर्धा मिनिट चालवतो ती बसते.
चला 70 किलो,
हात काढू घे विष्णू, विष्णू.
ए डोकं साईडला, डोकं साईडला. हा बरोबर आहे.
हा ये ये ये, ह्या पोझिशन राहू दे.
ए वाजता.
70 किलो पहिली ब्रॉन्झ कुस्ती गणेश शेट्टे
ए पक्क बसायचं
ए जात नाही जरा.
अहमदनगर, अनुप पाटील कोल्हापूर.
नाही, जमलंय ते. ए वाजता जमलंय पक्क, वर बघायचं.
दुसरी ब्रॉन्झची कुस्ती वैभव भिंगारे सोलापूर आणि ओंकार फडतरे सातारा.
ए ए हात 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 पुढं. ओपन सर. हात हात वर बाय, हात हात open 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 sir, open open.
97 किलो Saket Yadav Pune शहर लालपट्टी, Shashikant Bongarde Kolhapur जिल्हा निळा कॉस्ट्यूम.
ए ओपन सर, ओपन.
ए पकड रे, पकड. हा बरोबर, चल चल, शाबास. जिदारी कर, एक मिनिट राहिलाय फक्त.
ए उठाय, एक मिनिट राहिलाय. ए काकत हात तुझा हात ठेवायचा.
बरोबर आहे, बरोबर आहे, जिदारी करायची. काकत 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 हात काकत, तू मानावर नाही काकत ठेवायचा.
ए हात ना घाल, काकत हात काढून घेते.
हा ए कर, हात काढून घे की हात चेंज कर, हात चेंज कर, हात हात चेंज कर, शाबास.
अरे यार वडाची काही गरज नाही, काकत हात घाल की नुसता. डोकं साईडला काढ, ए डोकं साईडला काढ, डोकं. ए ए वसाद, ए डोकं
अरकेली सर
कर तू.
लावलं, काकत हात घाला फक्त.
चालू करा.
हा बरोबर, पुढे चला, काय नाही काय.
हा ये ये, ए नाही
क्वेश्चन आहे का सर?
हा खाली खाली वडा, आधी वडा. भेटला पॉइंट, पॉइंट भेटतोय, पॉइंट भेटतोय, भेटला भेटला, मारा गेला अर्ध ते गेलं.
व्यवस्थित का काकत हात घाल इकडे. हा इकडे काकत हात घाल की. हा
ए पक्का की
अरे मार की व्यवस्थित, राज राज, काय गडबड करू नको.
action sir, open sir, sir red open टाकू नका, रेड ओपन सर. ए ऍक्शन करा तुम्ही, आता तुम्ही ऍक्शन करा की. हो सर, पॉइंट ऑन दिला मगा सर, वॉर्निंग दिल्या मगाच.
रेड ओपन तर रेड ओपन ला तर करा की राव.
ओपन सर.
काय कसं रेड कसं करतंय काय? मग पहिला तुला वॉर्निंग दिली आहे.
ए पॉइंट दिला सर, इकडे द्या पॉइंट द्या की सर. ए हा द्या सर, द्या.
हा
शाबास वाजता उठाय, ए उठाय, 30 सेकंद राहिल्यात.
हा
कोणतं फोड करायलाय?
पॉइंट दिला की.
काय नाही, बरोबर आहे, चला.
6 नंबर वैभव भिंगारे सोलापूर आणि ओमकार फडतरे सातारा.
ए 30 सेकंद राहिले फक्त, 30. ऍक्शन इकडून इकडे फक्त ग्रीप घेऊन फक्त ऍक्शन करायची आहे. ग्रीप घेऊन फक्त ऍक्शन, काहीच न करू नको, काहीच करू नको, काहीच करू नको, ऍक्शन कर फक्त, काय न ग, काय नको रे, ऍक्शन करता फक्त. बारंदाची ग्रीप घे रे, बारंदाची ग्रीप घे.
स्क्रीनच्या समोरून बाजूला होते.
ए 20 सेकंद राहिले फक्त, काहीच नाही, गोल फिरून, फक्त गोल फिरून, काहीच करत नाही ते, गोल फिरून.
फक्त राहायचं विष्णू. हा
हा बरोबर आहे, शाबास. काय नाही, आतनं फिरायचं फक्त, आतनं फिरून पळून कुस्ती करा, काय नाही, जाऊ दे.
फक्त मनगट मनगट सोडायची नाही. हा ही पोझिशन सोडायची नाही.
हा बरोबर आहे, जाऊ दे, घ्या तर. हा बरोबर आहे, काय नाही, काय नाही.
बरोबर आहे, बरोबर. चल 5 सेकंद, चल 2 सेकंद.
5 सेकंद राहिले हा,
हा
बरोबर आहे, चला, काहीच नाही राहिले, चला.
संपलं.
ए काय नाही, काय माझी खेळ कुस्ती खेळ,
बरोबर आहे. हा.
आतनं फिर.
थोडं राहिलं, थोडं तिकडं बघायचं नाही, आपण करायचं.
77 kilo final bout.
ए हा शाबास.
Nitin Kamble लाल costume, Sushant Palve blue costume. 77 kilo final bout.
सर्व सहभागी संघाच्या संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शकांना विनंती आहे, खेळाडूंचं जे किट आहे उद्या ठीक 11 वाजता वेन्यूवरती देण्यात येणार आहे.
ए आपण दे या वाजतात.
सर्व संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शक यांची नोंद घ्यायची.
ए.
सकाळी ठीक 11 वाजता.